आणि यानंतर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातली एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट. सहा आरोपींच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपते आहे. Beed सत्र न्यायालयात या संदर्भातली आज सुनावणी होणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुनावणी होण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराडला न्यायालयातून घेऊन जात असताना खरं तर मागच्या वेळी घोषणाबाजी झालेली होती. सुनावणीवेळी न्यायालय परिसरात मोठ्या संख्येनं लोक जमा झालेले होते आणि त्याचमुळे पोलीस प्रशासनाकडून ही खबरदारी घेण्यात आलेली आहे. या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट. आज ही सुनावणी नेमकी कधी पार पडते, त्यानंतर काय नेमका निर्णय घेतला जातो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र या हत्या प्रकरणातले सहा आरोपी आहेत, त्या आरोपींच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, आपण पाहतोय खरं तर सहा आरोपींची चौकशी सुरू आहे आणि त्यांची पोलीस कोठडीची मुदत आज संपते आहे. आज सुनावणी पार पडणार आहे, कधी नेमकी ही सुनावणी पार पडेल?
नक्कीच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात जे आरोपी अटक करण्यात आले होते त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. या प्रकरणातील चौकशी करण्यासाठी ही पोलीस कोठडी घेण्यात आली होती. आता या प्रकरणातील नवनवे खुलासे समोर आलेले आहेत. आता आज या सहा आरोपींच्या पोलीस कोठडीची मुदत संपत असल्याने दुपारी साधारणतः अडीच वाजता Beed येथीलच न्यायालयात ही सुनावणी होणार आहे. ही जी सुनावणी आहे ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होईल अशी शक्यता आहे, कारण गेल्या वेळी वाल्मिक कराडला न्यायालयातून घेऊन जात असताना या ठिकाणी गोंधळ झाला होता. दोन्ही बाजूचे समर्थक समोरासमोर आले होते, जोरदार घोषणाबाजी देखील झाली होती. यावेळी पोलिसांना बळाचा देखील वापर करावा लागला होता, सौम्य लाठीमार करावा लागला होता. ही सगळी परिस्थिती पाहता पुन्हा असा प्रकार घडू नये यासाठी या आरोपी हे आरोपी ज्या पोलीस ठाण्याच्या कोठडीत आहेत त्या ठिकाणाहूनच सुनावणीत सहभागी होतील अशी शक्यता आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही सुनावणी करणार करण्यात येणार असल्यानं त्या दिशेने देखील तयारी सुरू असून साधारणतः अडीच वाजता या सुनावणीला सुरुवात होईल. आणि आता या प्रकरणात सीआयडीचे अधिकारी असतील ते कशा पद्धतीने युक्तिवाद मांडतात आणि सरकारी वकील आणखी किती दिवसाची पोलीस कोठडी मागतात चौकशीसाठी हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो, नक्कीच उद्या आजच्या सुनावणीवेळी नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.